Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृती समितीच्या प्रयत्नांना मिळाले यश. ESI सेवा हॉस्पिटल आहे त्या ठिकाणीच कार्यरत असणार. ESIS सेवा दवाखाना इचलकरंजी येथे गेल्या 45 वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत आहे. काही वैद्यकीय प्रशासन अधिकारी स्वस्वार्थासाठी भरमसाठ पैसा खर्च करून BSNLच्या बिल्डिंगमध्ये सेवा दवाखाना स्थलांतर करण्यात होत आहे. तसेच सर्वच दृष्टीने गैरसोयीचे आणि नुकसानकारक असल्यामुळे त्यांचा तीव्र विरोध होत होता. त्या अनुषंगाने खूप वेळा आंदोलने झाली व निदर्शने झालीत. त्याचबरोबर संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना सूचना पत्रव्यवहार देखील करण्यात आले. ही बाब माननीय नामदार प्रकाश आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य मंत्री व पालकमंत्री यांच्या निदर्शनास कृती समिती सदस्य यांनी आणून दिली. त्यांनी लगेच कृती समिती सदस्य व वैद्यकीय प्रशासन अधिकारी मिलिंद चौधरी यांची विशेष बैठक लावण्यात आली. माननीय नामदार यांनी मिळालेली माहिती व वस्तुस्थिती याची तत्काळ पडताळणी केली व त्यांना मिळालेल्या सर्व माहितीनुसार प्रशासकीय अधिकारी मिलिंद चौधरी यांना सेवा दवाखाना कायमस्वरूपी त्याच ठिकाणी ठेवण्याचे आदेश दिले व तो सेवा दवाखाना विस्तारित करण्यासाठी जो काही निधी लागेल तो निधी देण्याची ग्वाही देखील दिली व तशा सूचना देखील इचलकरंजी महापालिका आयुक्त व संबंधित अधिकारी यांना नामदार पालकमंत्री व आरोग्य मंत्री आबिटकर साहेब यांनी दिल्या. सदरच्या निर्णयामुळे कामगार वर्गात आनंद पसरला आहे. सदरच्या सेवा दवाखान्याबाबत अनेक अडचणीबाबत व स्थलांतर विस्तारितकरण यांचे मार्गदर्शन व पुढाकार जिल्ह्याचे नेते आदरणीय पुंडलिक भाऊ जाधव, अमित गाताडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहाजी भोसले, उदय माने सरकार, धोंडीबा कुंभार, सुनील मारवाडे, आनंद कांबळे, जगदीश टाकळे, मिलिंद रावण, वसंत आपटे, दीपक जाधव, अमर मगदूम, विनोद गोरे व अनेक कामगार प्रतिनिधी यांनी सहभाग घेतला होता. न्यूज चॅनल नेटवर्क सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.